शिक्षकांच्या पात्रतेकरिता सर्वोच्च न्यायालयाने शिक्षक पात्रता चाचणी म्हणजेच टीईटी अनिवार्य केली आहे. या निर्णयाला राज्यभरातील शिक्षकांचा चांगलाच विरोध आहे. त्यामुळे ही सक्ती नाकारली जावी याकरिता रविवार नऊ नोव्हेंबर रोजी या सुटीच्या दिवशी शिक्षकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इरविन चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मूक मोर्चा काढण्यात आला. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक मध्यवर्ती संघटनेचे जिल्हाध्यक्ष किरण पाटील व अध्यक्ष सुरेंद्र मेटे यांच्या नेतृत्वात हा मूक मोर्चा काढण्यात आला. उत्तर प्रदेशच्या धर्तीवर महाराष्ट्र सरकारने सुद्धा शिक्षकांच्या वतीने सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करावी अशी शिक्षकांची मागणी आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक मध्यवर्ती संघटनेच्या वतीने काढण्यात आलेल्या या मोर्चात महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ, शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुख शिक्षक परिषद, कास्ट्राईब शिक्षक संघटना, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना, अखिल महाराष्ट्र उर्दू संघटना, शिक्षक भारती, अखिल भारतीय उर्दू संघटना, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद, महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना, महाराष्ट्र राज्य अपंग कर्मचारी संघटना व महाराष्ट्र राज्य एकल शिक्षक संघटनांनी मोठ्या संख्येने या मूक मोर्चाला पाठिंबा दिला आहे.
विविध मागण्यासाठी मोर्चा काढला.
आजचा जो मूक मोर्चा आहे या दोन गोष्टीसाठी प्रामुख्याने आहे. एक तर चोवीस एप्रिलला जो संच मान्यतेबाबतचा जो शासन निर्णय आहे तो एक तर रद्द करावा. दुसरं, सुप्रीम कोर्टानं जे टी ई टी कंपल्सरी केलेलं आहे, तीन अटेम्प्टमध्ये जर टी ई टी क्वालिफाय झाले नाही तर सक्तीची सेवानिवृत्तीचा निर्णय दिलेला आहे. तर हा निर्णय शिक्षण विभागाने पूर्वलक्षी प्रभावानं लागू केला आहे. ॲक्च्युली आम्ही सुप्रीम कोर्टात भारतातली पहिली याचिका, पुनर्विचार याचिका शिक्षक महासंघाच्या वतीनं आपण सात दाखल केलेली आहे. आणि आपलं एकच म्हणणं आहे की ज्या दिवशी सुप्रीम कोर्टानं निकाल दिला त्या दिवशीपासून त्याची अंमलबजावणी करावी, किंवा टी ई टी हा जो ॲक्ट आहे, जो कायदा आहे, हा दोन हजार तेरामध्ये महाराष्ट्रात लागू झाला आणि दोन हजार बारापासून दोन हजार सतरापर्यंत भरती प्रक्रिया बंद होती. त्यामुळं दोन भरती प्रक्रिया सुरू झाली दोन हजार सतरामध्ये पवित्र पोर्टलच्या माध्यमातून आणि पवित्रमध्ये पवित्र पोर्टलमध्ये ऑलरेडी टी ई टी qualify शिक्षक घेतलेले आहे. त्यामुळे आमची एकच मागणी आहे की हा निर्णय पूर्वलक्षी प्रवाहानं लागू करू नये. एक तर दोन हजार सतरापासून लागू करावा किंवा ज्या दिवशी सुप्रीम कोर्टानं निकाल दिला त्या दिवशीपासून त्याची अंमलबजावणी करावी.
नमस्कार, मी शीला मसराम, मी सहाय्यक शिक्षिका पूर्णानगर पंचायत समिती भातकुली येथे आहे. आणि आज हा मोर्चा आमचा जी शासनाने सर्वोच्च न्यायालयाचा निकाल लागला आहे की टी ई टी परीक्षा शिक्षकांना कंपल्सरी करायची आहे, त्या संदर्भात हा मोर्चा आहे. त्यानंतर आमच्या आणखी प्रमुख ही प्रमुख मागणी आहे की टी ई टी रद्द करा, कारण आता शासना महाराष्ट्र शासनाच्या जे राज्य शिक्षण मंत्री आहेत पंकज भोयर सर, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की या संदर्भात पुनर्विचार दा-, याचिका ते दाखल करणार आहेत, परंतु त्यांनी अजून ती केलेली नाही. त्यामुळे ही बा-, हा मोर्चा आम्ही दिलेला सुरू केलेला आहे. आणि हा प्रमुख मागणी आमची अशी आहे की टीईटी ही रद्द करण्यात यावी. त्यानंतर ज्या संच मान्यता जी आलेली आहे त्या संच मान्यतानुसार आमचे बरेच शिक्षक हे अतिरिक्त होत आहे आणि ती, ती आमच्यावर अन्यायकारक बाब असल्यामुळं ती सुद्धा म-, रद्द करावी. त्यानंतर जे वस्तीशाळा शिक्षक आहेत त्यांना कायम करावं, जुनी पेन्शन योजना लागू करावी, यासाठीही, अ, अ, हा मोर्चा आम्ही केलेला आहे. आणि शासनाला मला एक विचारायचं आहे, जर शिक्षकांवर तुमचा विश्वास नाही तर मग शासनाचे जे आमदार खासदार म्हणतात यांच्यासाठी सुद्धा कोणती तरी परीक्षा असावी, त्यातून ते बा-, आमदार खासदार असावे. निवडणूक असते ते मान्य आहे, पण एक शिक्षणाची अट त्यांच्यासाठीही असावी. जे, जे इंजिनियर्स आहेत त्यांना तुम्ही पुन्हा नीट द्या, जे डबल ई द्यायला लावा, जे डॉक्टर्स आहेत त्यांना पुन्हा नीट द्यायला लावा, आणि जे I A S अधिकारी आहेत त्यांनीसुद्धा पुन्हा यू पी एस सीची एक्झाम द्यावी आणि त्यांनीसुद्धा स्वतःला सिद्ध करावं. कारण आम्ही या नोकरीत लागलो आहे ते सहज लागलेलो नाही आहे, आम्हीसुद्धा परीक्षा पास करून या नोकरीत आलेलो आहोत. आता पुन्हा का ही परीक्षा, का आमच्यावरचा विश्वास त्यांचा कमी झालेला, हा प्रश्न माझा त्यांच्याशी आहे. आणि त्यांनी जो हा टी ई टीचा निर्णय आमच्यासाठी दिलेला आहे तो अतिशय अन्यायकारक आहे आणि तो त्यांनी रद्द करावा, ही प्रमुख मागणी आमच्या या मोर्चाची आहे. ना आम्ही असंच आंदोलन करत राहू. आम-, संघर्ष करणे हे आमच्या रक्तातच भिनलेलं आहे आणि आम्ही शिक्षक आहोत. आम्हीच जर कुठे मागे पडलो तर आमच्या विद्यार्थ्यांना आम्ही काय देणार, आणि म्हणून या हा संघर्ष आमचा सतत चालू राहील जोपर्यंत ही मागणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत.